नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, सायली अर्जुनसाठी गरमागरम कॉफी घेऊन आलेली असते आणि अर्जुन तिच्याच कॉफीची वाट पाहत असतो. तेव्हा ती बोलत असते, हो मस्त आणि गरमागरम कॉफी ही तुमच्यासाठी. आणि दोघंजणं मस्त एका विषयावर गप्पा मारत असतात. खरं तर आता अर्जुनला जो काही लॉकेटचा एक तुकडा सापडलेला असतो, तो लॉकेटचा तुकडा ह्याविषयीच ते दोघे गप्पा मारत असतात. पण आता सायलीच्या कॉफीचं सुद्धा थोडंसं कौतुक होणार नाही असं कसं होईल, आणि म्हणूनच आता तो सायलीच्या कॉफीचं सुद्धा इथे कौतुक करत असतो. आणि तेव्हाच आता जो काही त्या लॉकेटचा तुकडा आहे किंवा ते पेंडेंट आहे, त्या पेंडेंटचा तुकडा आहे तो ते घेत असतो. आणि तेव्हा इथे तो बोलत असतो की हा लॉकेटचा तुकडा मला सापडलेला आहे. आणि इकडे मात्र दुसऱ्या बाजूला प्रिया खूपच जास्त चिघळलेली असते आणि त्यामुळे ती म्हणत असते, असं कसं मी शांत बसेल, कारण काही जरी झालं तरीसुद्धा आता ही सायली घरच्यांसमोर मला नेहमीच हाणून पाडण्याचं काम करत आहे आणि त्यामुळेच मी आता हिला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. इकडे मात्र हा तुकडा काय असेल, कशा पद्धतीचा असेल याचा शोध घेतलाच पाहिजे. आणि अर्जुन बोलत असतो, अहो हे मला आश्रमामध्ये सापडले. त्यावर आता सायली बोलत असते, अहो आश्रमामध्ये कोणाचंच हे नसणार आहे, कारण आश्रमामध्ये हे एवढ्या महागड्या वस्तू किंवा सोनं घालायला कोणाकडेच फारसे पैसे नसायचेत. तेव्हा अर्जुन बोलत असतो, मग हा जर पेंडेंटचा तुकडा जो आहे तो मात्र इथे साक्षी शिकरेचा असेल तर आपल्याला खूप मोठा पुरावा मिळू शकतो, असं म्हणून सायलीच्या हातात तो तुकडा असतो. आणि तेवढ्यातच अगदीच कसलाच विचार न करता प्रियाने खाडकन दरवाजा उघडलेला असतो. प्रियाने खाडकन दरवाजा उघडल्याच्या नंतर सायलीच्या हातामध्ये जो तुकडा असतो तो मात्र खाली जमिनीवर पडतो. आता खाली फरशीवर तो तुकडा पडल्याबरोबरच तो त्याचा आवाज आलेला असतो. आलेल्या आवाजामुळे प्रियाचं अजूनच लक्ष त्याच्याकडे जातं आणि तो ती तुकडा हातामध्ये उचलून घेते. आता काय बोलायचं, कशी तरी सावरासावर करायची ह्या दोघांना प्रश्न पडतो. पण सायली मात्र प्रसंगावधान राखत असते आणि लगेचच बोलते, अहो तुम्ही मला त्या दिवशी ते पेंडंट आणलं आणि त्याचा असा तुकडा झालाय, चला बरं आपल्याला जायचं होतं ते दुरुस्तीला. आणि तेव्हा अर्जुन बोलत असतो, हो हो चल मी तुला सोडू का? त्यावर अर्जुन सायली बोलत असते, नाही नाही त्याची काही गरज नाही, मी जाईल, असं म्हणूनच आता मात्र सायली एकटीच जाणार असते. आणि इथे आता सायली प्रियाला विचारत असते, काय गं प्रिया, तुझं काही काम होतं का माझ्याकडे? कशाला आले खोलीमध्ये आमच्या? का मी काही तुमच्या गप्पा ऐकायला नाही आले, तुझ्याकडे काम होतं म्हणूनच आलेले आहे, बोल ना काय झालं, असं सायली विचारते. आणि तेव्हा प्रिया बोलत असते, तू हल्ली ना खूप जास्त बोलतेस आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की तुला माहिती आहे तू घरच्यांसमोर आज काय बोललीस आणि तुला नाही माहिती का मी या घरची लाडकी सून आहे म्हणून, आणि तेव्हा आता तू लाडकी नाही आहेस तर तू दोडकी आहेस. तेव्हा अर्जुन म्हणत असतो, what a दोडकी. तेव्हा सायली म्हणत असते, अहो तुम्ही कुठे हिच्या शब्दांवर खेळत बसताय आणि हिच्या शब्दांचा विचार करताय. तेव्हा प्रिया म्हणते, ए तू मला हलक्यात घेऊ नकोस. तेव्हा आता इथे अर्जुन बोलत असतो, काय म्हणते ही असं? तेव्हा आता खालून आवाज आलेला असतो, अगं प्रिया, रविराज आणि कल्पना आलेले आहेत. तेव्हा मात्र इथे आता रविराज आणि कल्पना आल्यानंतर इथे सायली बोलत असते, अगं रविराज काका आणि कल्पना आत्या आलेल्या, प्रतिमा आत्या आलेले आहेत, म्हणजे तुझे आईबाबा आलेले आहेत. तेव्हा आता इथे चला चला पटकन, काय गं तुला आनंद झाला नाही आहे का ते दोघे आले तर? मला नाही आनंद होणार आणि कोणाला आनंद होणार, हे बघा, आणि हसून दाखवते. तेव्हा अर्जुन पुन्हा तिची ॲक्टिंग करत असतो आणि म्हणत असतो, चला चला आत्या आणि त्याचबरोबर रविराज कशाला आले ते पाहूयात, असं म्हणून दोघेसुद्धा खाली आलेले असतात. आता दोघेसुद्धा खाली आल्याच्यानंतर खरं तर अस्मिताची गुड न्यूज असते आणि अस्मिताची गुड न्यूज आले असलेल्या कारणाने आता इथे ते तिच्याशी बोलायला आलेले असतात. आणि खरंच अस्मिता एक नंबर, तू आलीस आणि एवढी छान गुड न्यूज दिलेली आहेस, त्यामुळे आम्हाला खूपच छान वाटत आहे. आता इकडे कल्पना विचारत असते, प्रतिमा तू खिचडी खाणार का? रविराज तुम्ही सुद्धा खिचडी खाणार का? मस्त खिचडी बनवलेली आहे. तेव्हा आता इथे प्रतिमा म्हणत असते, नाही गं मी खिचडी काही खाणार नाही आहे आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझा निर्जली उपवास आहे. असं म्हटल्याच्या नंतर आता तुझा निर्जली उपवास आहे म्हणजे लगेचच सायली म्हणत असते, आत्या तुमचासुद्धा निर्जली उपवास आहे. तेव्हा आता इथे मध्येच जे काही प्रतापराव आहे ते बोलत असतात, हो आज सायलीचा सुद्धा निर्जली उपवास आहे. खरंच तुमच्या दोघींच्या कितीतरी अशा गोष्टी किती योगायोगाने मॅच होतात मला कळतच नाही. आणि तेव्हा आता जी काही आपली पूर्णाई आहे त्या म्हणतात, प्रतिमा अगं भागवता एकादशीचा आपण किती काय काय करायचो, तू निर्जली उपवास करायची, तुला काही आठवतंय का त्या बाबतीत? तेव्हा आता इथे प्रियाला टेन्शन आलेलं असतं तिला हा प्रश्न विचारल्यामुळे आणि तेव्हा ती बोलत असते, प्रतिमा म्हणते नाही मला जास्त काही आठवत नाही, पण आता मात्र आठवत नाही म्हटल्याच्या नंतर इथे जी काही रविराज आहे ते म्हणत असतात, अगं तन्वी तू कसला उपवास धरलास, तू सुद्धा निर्जली धरलास का उपवास? आणि तेव्हा पूर्णाजी म्हणतात, नाही ना, तिने कुठे निर्जली उपवास धरला आहे रविराज, हल्ली आपली तन्वी खूप खोटं बोलायला लागलेली आहे, तिने कसला उपवाससुद्धा धरलेला नाही आज तर काय. तेव्हा अश्विन म्हणत असतो, आज काय काय केलं आज तन्वीने? तेव्हा मात्र आता विषयाला बगल देत सायली म्हणत असते, प्रतिमा त्या तुमची साडी किती सुंदर आहे, कुठून घेतली मला पण सांगा ना. तेव्हा आता इथे प्रतिमा बोलत असते, अगं ती साडी ना मी नाही घेतली, ते सगळं काही सुमनच पाहते ना. असं म्हटल्याच्या नंतर मात्र आता सायलीने विषय बदललेला असतो, ही गोष्ट लक्षात आलेली असते अर्जुनच्या. आणि तेव्हा मात्र खरंच खूप सुंदर आहे सुमन काकींची चॉईस पण खूप जास्त कमाल आहे खरंच. आता इथे रविराज म्हणत असतात, काय चाललंय तन्वी, तू कसल्या विषयावर काही खोटं बोलत आहे का? आता मात्र इथे प्रियाची बाजू सावरासावर सायलीने तर केलेली असते, कारण हे आलेले आहेत आणि यांच्यासमोर उगाच वादाला कारण नको म्हणून हे सगळं काही तिनं टाळण्याचं काम केलेलं असतं.
आता मात्र इकडे जी काही रविराज आहे ते म्हणत असतात, हो ते सगळं काही खरं आहे, पण माझा कुठं उपवास आहे, मला चालणार आहे बुवा खिचडी. असं म्हटल्याच्या नंतर मात्र आता रविराजांसाठी खिचडी कल्पना आणत असते आणि त्याचबरोबर आता इथे प्रतिमाला काही आठवत नाही म्हणून अश्विन बोलत असतो, it's okay, हळूहळू अशा केसेसमध्ये हे सगळं काही होतं आणि प्रतिमात्या तू अजिबातच ताण घेऊ नकोस. खरं सांगायचं म्हणजे आमचा हा जो काही आनंद आहे ना तो वेगळाच आहे. खरं तर आता इथे जी काही अस्मिता आहे ना तिची सगळी काळजी तिची सासू घेणार आहे. अस्मिता खरं तर इथे राहणार नाही आहे, ती तिकडेच जाणार आहे. अश्विनसुद्धा थोडासा विषय हलका करत असतो आणि विषय वळवण्याचं काम करत असतो. आता विषय तर वळलाच असतो आणि त्याचबरोबर आता इथे रविराजसाठी खिचडी मस्त तयार होणार असते. त्याचबरोबर सायली आणि इथे आता प्रतिमाच्या किती गोष्टी मिळत्या जुळत्या आहेत यावर सुद्धा थोडंसं सगळेजणच विचार करायला लागलेले असतात, कारण भागवता एकादशीचा निर्जली उपवास नेहमीच प्रतिमा करायची आणि आजसुद्धा सायलीने निर्जली उपवास केलेला आहे आणि सायलीने सुद्धा निर्जली उपवास केलेला असल्या कारणाने आता नेमकं हे गोड गुपित तरी काय आहे, ह्या गोष्टी कधी समोर येतील हे सुद्धा खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार असतं प्रेक्षकांनो. आता इथे अर्जुनच्या ही गोष्ट लक्षात आलेली असते की सायलीने कशा पद्धतीने हा विषय टाळला, कशा पद्धतीने विषयाला बगल देण्याचं तिने इथे काम केलेलं आहे. कारण हल्ली इथे आता जी काही प्रिया आहे ती खूपच जास्त खोटं बोलत आहे. आज तर तिने उपवास केलेला नसल्या कारणाने घरातील सर्वांचीच मनं दुखवलेली असतात आणि मनं दुखवल्याच्या नंतर तिनं जे काही बाहेरून फूड ऑर्डर केलेलं असतं आणि बाहेरून फूड ऑर्डर करून त्याचा आरोप सर्व काही सायलीवर टाकलेला असतो. पण सायलीला घरातील वातावरण खराब करायचं नसतं म्हणून मात्र इथे सायली काहीच बोलत नाही आणि सायली काहीच न बोलल्यामुळे अजूनच अर्जुनच्या नजरेमध्ये तिचं वर्चस्व मात्र इथे प्रेक्षकांनो वाढलेलं आपल्याला पाहायला दिसत आहे. आता घरातील सगळेजणच खूपच जास्त आनंदात असतात, पण इकडे हे आनंदात असतात तर इकडे महिपत शिकरे मात्र खूपच जास्त टेन्शनमध्ये असतो. महिपत शिकरे त्याच त्याच गोष्टीचा सातत्याने विचार करत असतो आणि तो म्हणत असतो हे सगळं काय चाललेलं आहे आणि त्याचबरोबर मला आता खूप टेन्शन आलेलं आहे. आता मात्र इथे नागराज बोलत असतो, मला ती सगळी काही प्रॉपर्टी हवी आहे, पण ती प्रॉपर्टी मला काही केल्या भेटत नाही, काय करावं, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या हे मला कळत नाही. तेव्हा आता इथे महिपत बोलत असतो, अहो नागराज शेठ, तुम्हाला त्या प्रॉपर्टीचं पडलंय, इथं 2 वर्ष झाली मी माझ्या पोरीला सोडवण्याचं काम करत आहे आणि तिची निर्दोष मुक्तता आणि तिच्यावर लागलेले आरोप सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहे, पण मी ते करू शकत नाही असं वाटतंय. त्या आता अर्जुनचा ह्या तुटलेल्या काचेनेच आता खून करावा, मर्डर करावा, त्याला मारून टाकावं असं नागराज बोलत असतो. आणि तेव्हा मात्र तो अर्जुनला मारणं एवढं काही सोपं नाही आहे, ते एवढं काही सहज शक्य नाही आहे. ह्या सगळ्या काही गोष्टी आता नागराज इथे बोलत असतो. आता नागराजने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्यानंतर महिपत खूपच जास्त रागाने त्याच्याकडे पाहत असतो, कारण त्याला त्याची साक्षी शिखरे जी मुलगी आहे ती मात्र निर्दोष, तिची सुटका करायची असते. आता अर्जुन आणि त्यासोबतच सायली खोलीमध्ये येऊन बसलेले असतात आणि त्याचबरोबर अर्जुन तो विषय काढत असतो. तो म्हणत असतो, एक मिनिट सायली, तू खाली मुद्दामूनच विषय बदललास. प्रिया असं काय तन्वी असं काय खोटं बोललेली आहे हे तू मला सांगशील का? अहो जाऊ द्या ना, फारसं असं काही नाही आहे. नाही नाही, फारसं असं काही नाही. शक्यतो अश्विन नेहमीच इथे सर्वांसमोर सगळी बाजू तिची घेत असतो, पण आज सर्वांसमोरच त्यानं असं विचारलं की नेमकं तन्वी काय खोटं बोललेली आहे, पण तू विषयाला बगल दिलेली आहेस का? अहो जाऊ द्या ना, तुम्हाला माहिती ना प्रिया कशी आहे आणि त्यासोबतच तुम्ही तो विषय का बरं इथे काढताय आता? तो विषय काढण्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे त्या पेंडंटबद्दल तुम्ही काल चौकशी करणार होता, त्याचं काय झालं? तेव्हा खरं तर मी आता ऑफिसमध्ये जाऊन चौकशी केलेली आहे, काही लोकं बोलवली होती, पण त्यांच्या मात्र तसं फारसं काही हाती लागलेलं नाही. त्यावर आता सायली म्हणत असते, पण एका वकिलाच्या नजरेतून तुम्ही पाहण्याचा प्रयत्न केला का? तुम्ही त्या भिंगातून ते सगळं काही पाहणार होतात, पण बरं झालं प्रियाने तो विषय जास्त काही हाताळला नाही किंवा जे काही पेंडंटचं होतं त्याबद्दल ती फारसं काही बोलली नाही. आता मात्र अर्जुन ते पेंडंट घेत असतो आणि अर्जुनने ते पेंडंट घेतल्याच्या नंतर छोट्या भिंगातून ते सगळं काही तो पाहण्याचं तपासण्याचं काम करत असतो आणि ते सगळं काही काय आहे हे तपासल्याच्या नंतर KJS असं इथे छोटंसं होलमार्क असतं आणि KJS म्हणजे काय तर इथे चांदेकर ज्वेलर्स आणि कोल्हापूर चांदेकर ज्वेलर्स असा जो काही होलमार्कचा छोटासा टॅग असतो तो इथे अर्जुनच्या निदर्शनास येतो. आणि हे सगळं अर्जुनच्या निदर्शनास आल्याच्या नंतर मात्र आता चांदेकर ज्वेलर्समध्ये हे सगळं काही बनवलं आहे अशी घडणावर पारंपरिकतामुळे आता ते दोघेसुद्धा कोल्हापूरला जाण्याचा निर्णय घेतात आणि दोघेसुद्धा अद्वैतकडे कोल्हापूरला जातात. तिथे गेल्याच्यानंतर हे पेंडंट इथे तुझ्या इथेच बनवलेलं आहे, याची जी काही आम्हाला रीतसर माहिती आहे किंवा याची नोंदणी आहे हे कोणाच्या नावाने आहे, त्यासोबतच याच्याबद्दल काही माहिती मिळते का, ह्या सगळ्या गोष्टी अर्जुन इथे अद्वैतला विचारत असतो. आता अद्वैत ते पेंडंट पुन्हा एकदा स्वतःच्या नजरेने चेक करतो आणि खरंच हे त्यांच्याच ज्वेलर्समध्ये हे बनवलेलं पेंडंट आहे ही खात्रीसुद्धा आता इथे अर्जुनला पडते. आणि तेव्हा मात्र इथे अद्वैत त्याला मदत करण्यासाठी तयार होतो. आता अद्वैतने सगळ्या काही रेकॉर्ड्स तपासल्याच्या नंतर ते पेंडंट कुणाच्या नावे आहे तर ते पेंडंट असतं कालिंदी महाडिक. तर पाहत रहा ठरलं तर मग.